नमस्कार मंडळी, तर हा नाश्ता बनवण्यासाठी मी इथे गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे आणि ह्या भांड्यामध्ये जवळपास आपल्याला दोन लहान वाट्या पाणी घ्यायचं आहे. तुम्ही प्रमाण तुमच्या क्वांटिटीनुसार वाढवू शकता, म्हणजे घरामध्ये किती फॅमिली मेंबर आहे त्याच्यानुसार तुम्ही इथे पाणी वापरू शकता. जवळपास इथे मी दोन लहान वाट्या पाणी वापरलेलं आहे, म्हणजेच की अर्धा लिटर इतके हे पाणी आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा तेल घ्यायचं आहे आणि सोबतच चवीनुसार मीठ टाकून ह्यांना चांगल्या प्रकारे पाण्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे मिठाला आणि तेलाला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे आणि गॅस फास्ट करून पाण्याला चांगलं गरम होईपर्यंत वाट पाहायची आहे, म्हणजे छानशी उकळी यायला पाहिजे पाण्याला. आता पाणी गरम होते तोपर्यंत आपण इथे एका मोठ्याशा भांड्यामध्ये तांदळाचं पीठ काढून घ्यायचं आहे आणि ज्या वाटीने मी पाणी मोजून घेतलं होतं त्याच वाटीने दोन वाट्या आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, तुम्ही क्वांटिटी वाढवू सुद्धा शकता. तुम्ही चार वाट्या तांदळाचं पीठ घेतला तर चार वाटी पाणी वापरायचं आहे. तर जवळपास दोन ते तीन मिनिटांनंतर मस्तपैकी कडकडीत गरम पाणी झालेलं आहे, अशी छानशी उकळी आलेली आहे. आता गॅस स्लो करायचा आहे आणि यामध्ये एक चमचा चिली फ्लेक्स टाकायची आहे आणि ह्याला चांगल्या प्रकारे पुन्हा एकजीव करून घ्यायचा आहे. आता तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसेल आणि तुम्हाला हिरवी मिरची वापरायची असेल तर जेव्हा आपण मीठ आणि तेल वापरलं तेव्हाच तुम्हाला हिरवी मिरची वापरायची आहे. आता काय करायचं, गॅस पूर्णपणे बंद करूया आणि ह्याला बाजूला काढून घेऊया. आता हे संपूर्ण उकळतं पाणी आपल्याला या तांदळाच्या पिठामध्ये मिक्स करायचं आहे. संपूर्ण एकदाच ह्या तांदळाच्या पिठामध्ये हे पाणी वापरायचं आहे. थोडं थोडं पाणी वापरायचं नाही, थोडं थोडं पाणी वापरला तर ह्या पिठाला गाठी पडणार, म्हणून संपूर्ण एकदाच ह्या पिठामध्ये पाणी वापरायचं आहे. आता याला चांगल्या प्रकारे एकजीव करायचं आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही ह्याला उकड काढून घेऊ शकता, म्हणजे पिठाला शिजवून घेऊ शकता. जसं आपण उकडीच्या मोदकसाठी तांदळाचं पीठ शिजवतो ना, तसंच शिजवून घेऊ शकता. आणि तुम्ही चिली फ्लेक्स नाही वापरलं तरी चालेल किंवा हिरवी मिरची नाही वापरलं तरी काही हरकत नाही, तरी सुद्धा चवीला एकदम बेस्ट होतं. आपण पाहू शकता पाणी चांगल्या प्रकारे पिठामध्ये एकजीव झालेलं आहे. मस्त असं पीठ ओलसर झालेलं आहे, जरा सुद्धा कोरडं नाही वाटत आहे पीठ. आणि मी तुम्हाला परफेक्ट माप सांगितलेलं आहे, तुम्ही जितक्या क्वांटिटीमध्ये पाणी घेणार तितक्याच क्वांटिटीमध्ये याच्यामध्ये तांदळाचं पीठ वापरायचं आहे. आता हे चांगल्या प्रकारे एकजीव झालं, असं चमचाला चिकटलेलं पीठ काढून घ्यायचं आहे. आणि आता याला झाकण लावून जवळपास पाच मिनिटापर्यंत या वाफेवरच पीठ शिजवून घेऊ. आता या नाश्त्यासाठी आपल्याला सारण बनवायचं आहे. त्यासाठी मी इथे लहानसं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये एक लहान वाटी भाजलेले शेंगदाणे घेत आहे. ज्या वाटीने तांदळाचं पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने शेंगदाणे घेतलेले आहेत. आणि सोबतच पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एक ते दीड चमचा लाल तिखट वापरायचं आहे. आणि ह्या सारणला आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे, म्हणजे शेंगदाण्याचे दाणे अर्धे अर्धे मोठे राहायला पाहिजेत, जास्त बारीक वाटून घ्यायचं नाही, चटणी वाटून झाली की याला लहानशा प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. आणि आपण पाहतच असाल शेंगदाण्याचे दाणे थोडेसे मोठाड मोठाडच वाटून घेतलेले आहे, म्हणजे जाडसर वाटूनच घेतलेलं आहे. आता काय करायचं, जेवढं तुम्हाला पाहिजे ह्याच्यामधलं सारण, म्हणजे तुम्ही याला शेंगदाण्याची चटणी सुद्धा बोलू शकता, शेंगदाण्याची चटणी सुद्धा अशीच तयार होते, पण आपल्याला हे सारण म्हणून उपयोग करायचा आहे, म्हणजेच की याचा सारण म्हणून उपयोग करायचा आहे. आणि जितका क्वांटिटीमध्ये हा नाश्ता आहे तितक्या क्वांटिटीमध्ये आपल्याला हे सारण वापरायचं आहे. आता ही चटणी तुम्ही चपाती बरोबरही खाऊ शकता, हे सर्वांना माहीत आहे. आता हे दोन भाग केलेले आहेत सारणचे, तर एका भागामध्ये जवळपास अर्धा ते एक चमचा तेल वापरायचं आहे आणि ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. तेल का वापरायचं आहे, ह्याला छानशी अशी बाइंडिंग यायला पाहिजे म्हणून तेल वापरायचं आहे. किंवा तुम्ही याच्यामध्ये अर्धा ते एक चमचा दुधावरची साय वापरलं तरी चालेल किंवा घट्ट दही वापरलं तरी चालेल, चव एकदम चांगली येते ह्या नाश्त्याला. आणि माझ्या रेसिपीवर तुम्ही पहिल्यांदा असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईबर करा आणि बाजूची घंटी दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटणार. असं बाइंडिंग मस्तपैकी आली की थोडा वेळ याला बाजूला ठेवूयात. आता इथे जवळपास पाच मिनिटं झालेली आहेत आणि एकदा आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ हाताला जास्त चिटकत असेल तर थोडंसं हाताला पाणी लावून घ्या आणि पीठ चांगल्या प्रकारे वाफल्या गेल्यामुळे मस्तपैकी शिजलं गेलेलं आहे. थोडंसं पीठ चिटकत आहे हाताला, तर मी हाताला थोडंसं पाणी लावून घेतो. असं हाताला थोडं थोडं पाणी लावून घेतलं की पीठ चांगल्या प्रकारे मळता पण येतं आणि हाताला चिटकत सुद्धा नाही. पीठ चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे. जितकं चांगलं मळणार तितकं पीठ एकदम मऊ पडणार आणि लवचिक होणार, म्हणजे सहज आपण ह्याला आकार देऊन वळवू शकतो. आणि पाहू शकता घट्ट पीठ मळून घ्यायचं नाही, एकदम सैल पीठ मळून घ्यायचं आहे. उकडीच्या मोदकसाठी जसं आपण पीठ मळतो ना त्यापेक्षा थोडंसं पीठ सैल मळून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामधून आपण थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि ह्याला एकदम गोल आकार द्यायचा आहे. तुम्ही भरपूर प्रकारचे नाश्ते सकाळच्या गडबडीमध्ये बनवला असणार, म्हणजेच की इडली, ढोकळा, डोसा, उत्तप्पा, आंबोळी, पण हा नाश्ता तुम्ही कदाचितच खाल्ला असणार, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. एकदम भन्नाट अशी रेसिपी आहे. रोज रोज तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, भरपूरच आवडेल आणि लहान मुलांना तर भरपूरच आवडेल. वाटलं तर तुम्ही शेंगदाण्याची चटणी बनवताना त्याच्यामध्ये लाल तिखट न वापरता काश्मीरी लाल तिखट वापरा, ती तिखट नसते, फक्त रंग येण्यासाठी असते. आणि लसूण थोडंसं जास्त वापरा, म्हणजे चव एकदम अप्रतिम होणार. आता पाहू शकता लिंबूसारखा एकदम असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता या नाश्त्याला बनवण्याची एकदम सोपी पद्धत तुम्हाला सांगतो. असं लिंबू पिळायचं असेल तुमच्याकडे तर अतिउत्तम, लवकरात लवकर हा नाश्ता तयार होतो. आणि असं नसेल तर हातावर तुम्ही पारी बनवू शकता. आता ह्याच्यामध्ये हा गोळा ठेवायचा आहे आणि हलक्या हाताने असं दाब द्यायचा आहे, म्हणजे पारी लवकरात लवकर तयार होतोय. पाहू शकता मस्तपैकी अशी पारी तयार झालेली आहे. तरी सुद्धा हाताने थोडासा आपल्याला आता मध्यभागी खड्डा केलं की सारण ह्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे भरता येतं. जरा कमी खड्डा झाला तर कमी सारण भरा. आता याच्यामध्ये हे शेंगदाण्याचं सारण भरूया. जितकं मावेल तितकं आपल्याला हे शेंगदाण्याचं सारण ह्याच्यामध्ये ठेवायचं आहे आणि हलक्या हाताने असं तोंड बंद करायचं आहे. एकदम हलक्या हाताने बरं का, सारण बाहेर नाही निघणार, कारण की पीठ आपण चांगल्या प्रकारे शिजवून घेतलेलं आहे, म्हणजेच की गरम पाण्याच्या वाफेमध्ये शिजवलेलं आहे. त्याला उकड काढून नाही घेतलेलं आहे, इतकं लक्षात ठेवा. तुम्हाला उकड काढायचं तर तुम्ही उकड काढून घेऊ शकता, पण त्याच्याने वेळ जास्त जातो. आता याला हलक्या हाताने असं तोंड बंद झाल्यावर दाब द्यायचा आहे. झालं ना, मस्तपैकी तोंड बंद झालेलं आहे, सारण जरा सुद्धा बाहेर पडलेलं नाही. आता अशाच पद्धतीने मी संपूर्ण नाश्ता बनवून घेतो. तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने सुद्धा दाखवतो. थोडंसं पीठ पुन्हा घ्या आणि ह्याला पुन्हा आपण चेंडूसारखा गोल आकार देऊया. असं चेंडूसारखा आकार दिला, अशा लहानशा वाटीमध्ये हा लाडू ठेवायचा आहे आणि ह्याला पुन्हा असं दाब द्यायचा आहे. हाताने पारी बनवता भरपूर जणांना जमत नाही, तर असं थोडासा दाब देऊन ह्याला खोलगट करून घ्यायचं आहे आणि ह्याला पुन्हा असं बाहेर काढायचं आहे आणि पुन्हा थोडंसं दाब द्यायचं आहे. एकदम सोपी पद्धत आहे आणि अशी पद्धत वापरून तुम्ही फटाफट हा नाश्ता बनवू शकता. चला तर मंडळी, संपूर्ण नाश्त्या अगोदर मी असं बनवून घेतो. तर मंडळी, हा नाश्ता वाफवून घेण्यासाठी मी इथे अगोदरच तयारी करून घेतलेली आहे. पॅनमध्ये किंवा कढाईमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम झालं की असं लहानसं स्टँड ठेवायचं आहे. मग त्याच्यावरती अशी चाळणी ठेवायची आहे. आता या चाळणीच्या आतील बाजूने आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि जितकं तुमच्या चाळणीमध्ये बसेल तितका हा नाश्ता ठेवायचा आहे आणि थोडासा गॅप द्यायचा आहे, फक्त एक पाव इंचाचा गॅप द्यायचा आहे बरं का. आणि मी तुम्हाला जी पद्धत दाखवलेली आहे त्याच पद्धतीने करायचं आहे. त्याच पद्धतीने केलं की नाश्ता आकाराला एकदम बरोबर येतो, ना लहान ना मोठा, सर्व एकाच आकाराचा नाश्ता होतो. जितका बसेल तितका हा नाश्ता या पॅनमध्ये ठेवला की आता झाकण लावायचं आहे आणि जवळपास पाच मिनिटापर्यंत गॅस फास्ट करून ह्याला वाफवून घ्यायचा आहे. जवळपास इथे चार ते पाच मिनिटं झालेली आहेत. झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे नाश्ता चांगल्या प्रकारे स्टीम झाला आहे की नाही. पाहू शकता पीठ चिटकत नाहीये, म्हणजे नाश्ता चांगल्या प्रकारे स्टीम झालेला आहे. आता ही चाळणी काढायची आहे, हा नाश्ता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचा आहे. आणि अशाच पद्धतीने उरलेला संपूर्ण नाश्ता सुद्धा मी स्टीम करून घेणार आहे. तर हा नाश्ता थोडासा आणखीन चविष्ट होण्यासाठी या नाश्त्याला परतवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी नॉनस्टिक पॅनमध्ये दोन ते तीन लहान चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की थोडीशी मोहरी टाकायची आहे, जवळपास अर्धा चमचा मोहरी टाकूया आणि दोन टप्प्यामध्ये आपल्याला ह्याला परतवून घ्यायचं आहे. तुमच्या पॅनमध्ये जास्त नाश्ता बसत असेल तर एका टप्प्यामध्ये परतून घेतलं तरी चालेल. जिरे टाकायचे आहेत, एक हिरवी मिरची बारीक कापलेली आणि थोडेसे कढीपत्ता टाकल्यावर या सर्व जिन्नसांना काही सेकंद परतून घ्यायचा आहे. मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत, म्हणजेच की ह्या मसाल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि गॅसला एकदम मंद आचेवर करायचा आहे.
असं काही सेकंद परतून घेतलं आणि ह्यांचा कच्चेपणा गेला की ह्याच्यामध्ये आपल्याला हा नाश्ता काढून घ्यायचा आहे आणि गॅसला एकदम मंद आचेवर ठेवायचा बरं का, पुन्हा एकदा सांगतो. आणि जवळपास एक ते दीड मिनिटापर्यंत ह्यांना परतवून घ्यायचा आहे. बाहेरून थोडासा कुरकुरीतपणा यायला पाहिजे आणि मधून एकदम नरम राहतो हा नाश्ता. तुम्ही ढोकळ्यासारख्या ह्याच्यावरून तडका दिला तरी चालेल, म्हणजे परतवून न घेता तडका दिला तरी चालेल, पण ह्याच्यामधून असं परतून घेतलं की खायला एकदम चवदार लागतो हा नाश्ता. तर मंडळी, ह्या नाश्त्याला काय नाव द्यायचं तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. मी याला तांदळाच्या पिठाची स्टफ इडली असं नाव दिलेलं आहे. आणि मंडळी, दोन ते तीन मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे हा नाश्ता मी परतवून घेतलेला आहे आणि बाहेरून थोडासा रंग वेगळा झालेला आहे, पाहू शकता थोडासा रंग लाल झालेला आहे आणि मस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे. आता ह्याला मी एका प्लेटमध्ये काढून घेतो आणि अशाच पद्धतीने उरलेला नाश्ता सुद्धा परतवून घेतो. जवळपास चार ते पाच लोकांसाठी हा पुरेसा होतो नाश्ता. तुम्ही भरपूर प्रकारची स्टफ इडली खाल्ली असणार, ढोकळे खाल्ले असणार, ढोसे खाल्ले असणार किंवा वाफवलेले असे कित्येक पदार्थ खाल्ले असणार. त्याची चव बघा आणि एकदा ह्याची चव बघा, भरपूर डिफरन्स चव आहे. आणि खाल्ल्यानंतर शेंगदाण्याची चटणी जी दाताखाली येते, चव एकदम अप्रतिम येते आणि बाहेरून मस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे. पाहू शकता थोडासा लाल रंग आलेला आहे आणि मधून एकदम सॉफ्ट. दिवसभर हा नाश्ता असाच नरम राहणार आणि बाहेरून असाच कुरकुरीत राहणार. जसा बनवल्या बनवल्या ह्याची चव जशी असणार तशीच दिवसभर टिकून राहणार, इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. तर मंडळी, मी ह्याला कापून सुद्धा दाखवतो, पाहू शकता मधूनही मस्त शिजला गेलेला आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि ही रेसिपी तुम्ही अशीच खाल्ली तरी चालेल, ह्याला चटणी न वापरता म्हणजे चटणीबरोबर न खाता सुद्धा ह्याची चव एकदम मस्त येते. तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.